नमस्कार मित्रांनो, आपले Active Education युट्यूब चॅनल मध्ये स्वागत. आपणासाठी सर्वात मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. शासकीय व निमशासकीय सर्व कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठे अपडेट आले समोर, दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, शासकीय व निमशासकीय सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीचे समोर आलेले मोठे अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भाने बातमीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट. चला तर पाहूया कर्मचाऱ्याच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस चे अपडेट. त्यापूर्वी जर आपण Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाणून घ्या नवनवीन अपडेट. तर चला आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने पेन्शन राज्य महाअधिवेशन घेण्यात आले आणि याबाबत सविस्तर माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊया. राज्यात काही दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्यात महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीत भविष्यातील सरकार निवडून दिले जाणार आहे. त्यामुळे सदर निवडणुकीमध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्यातील विविध पक्षाची भूमिका काय असेल या संदर्भाने हे सर्व कर्मचाऱ्यांसमोर व्यक्त करण्याकरता महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे पहिले अधिवेशन पेन्शन महा राज्य महाअधिवेशन दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शिर्डी येथे आयोजित करण्यात आले आणि सदर अधिवेशनामध्ये राज्यातील सर्व पक्षाच्या पक्ष प्रमुखांना निमंत्रित करण्यात आले होते आणि विशेष करून त्यांनी त्या अधिवेशनामध्ये कर्मचाऱ्यांनी पक्षांची भूमिकेला अनुसरून आम्ही आमची भूमिका ठरवणार आहोत असे व्यक्त केले आहे. आणि सदर अधिवेशनात राज्यातून लाखो सरकारी, निमसरकारी आणि सर्व प्रकारचे कर्मचारी ज्यांना पेन्शनची गरज आहे असे सर्व लाखो कर्मचारी एकत्रित येऊन वोट फॉर ओपीएस या संकल्प संकल्प निश्चित केला. जो पक्ष आम्हाला मत देईन त्या पक्षाला आम्ही मत देऊ, म्हणजे जो पक्ष जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भात असेल त्याच पक्षाकडे आता कर्मचारी मतदान करणार आहे. जुनी पेन्शन या हक्कासाठी कर्मचारी एकत्र येऊन सरकार बदलू शकतात हे दाखवून देण्यासाठी सदर अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले होते. म्हणूनच लाखो कर्मचाऱ्यांनी अहमदनगर या जिल्ह्यातील शिर्डी येथे शाही बाबाच्या चरणी लाखो कर्मचाऱ्यांनी आपल्या भावना समर्पित केल्या आणि त्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र अधिवेशनामध्ये अत्यंत महत्त्वाचा संकल्प केला आणि या अधिवेशनात केलेला महत्त्वपूर्ण संकल्प म्हणजे कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भात जो पक्ष ही भूमिका घेईल आणि त्याच पक्षाला लाखो कर्मचारी विधानसभेमध्ये निवडणुकीत मतदान करतील. म्हणजेच वोट फॉर ओपीएस चा संकल्प करून येत्या निवडणुकीतून पेन्शन जुनी पेन्शन देणार हे शासन प्रस्थापित करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. जुनी पेन्शन योजनेचा मुद्दा ज्या पक्षाच्या जाहीरनाम्याचा उल्लेख करून निवडून आल्यानंतर एक महिन्याच्या आत जुनी पेन्शन योजना लागू करणाऱ्या पक्षाला शासकीय व निमशासकीय आणि सर्व प्रकारचे कर्मचारी मतदान करून जुनी पेन्शन योजना जनजागृती करण्याच्या संदर्भाने हे अधिवेशन महत्त्वपूर्ण आयोजित केले होते. आणि या अधिवेशनातील संकल्प एकच आहे, वोट फॉर ओपीएस, म्हणजेच जो पक्ष आपल्या जाहीरनाम्यामध्ये जुने पेन्शन योजनेचा मुद्दा लावून धरेल आणि म त्याच पक्षाला हा कर्मचारी किंवा हे कर्मचारी मतदान करतील, अशा प्रकारचा हा संकल्प फार महत्त्वाचा घेतलेला आहे. करिता वोट फॉर ओपीएस च्या संदर्भातलं सर्वात मोठं अपडेट मी आपल्यासमोर सादर केलं आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.